डॉक्टर, कसे कसे आता पेशंट कसे, बरं आहे का? हो हो, आता बरं आहे. आता त्यांना इंजेक्शन दिलं आहे, अर्ध्या तासाने ते आहे ना सुधीवर येतील. हं? हो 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 डॉक्टर साहेब, मी आता भेटू शकतो का त्यांना? भेटू शकतो का मी जाऊन सनी आता? नाही नाही, अर्ध्या तासानंतर. हं? त्यांना आता आराम करू द्या, इंजेक्शन दिलेलं आहे मी त्यांना. हं? अर्ध्या तासानंतर सुधीवर आल्यानंतर मग तुम्ही भेटू शकता. हो हो डॉक्टर, चालेल. आणि काय हो, हां, असं कसं तुम्ही बेजबाबदारपणे वागताय? हां, अहो त्यांचा ॲक्सिडेंट झाला म्हटल्यानंतर तुम्ही जरा थोडं, आणि मेन म्हणजे ते प्रेग्नेंट आहेत आणि त्यांचा असं कसं काय ॲक्सिडेंट झाला? नशीब त्या बाळाला काय झालेलं नाही आहे. हां, काळजी घ्या जरा, व्यवस्थित काळजी घ्या. काय काय सांगता डॉक्टर? का तुम्हाला माहीत नाही का ते प्रेग्नेंट आहेत ते? अरे बापरे, प्रेग्नेंट तर हो हो हो, घेतो ना, घेतो, काळजी घेतो. ठीक आहे डॉक्टर साहेब, धन्यवाद धन्यवाद. हो. ही मुलगी प्रेग्नेंट आहे. ही मुलगी तर मी आणि बाबा तिकडून आलो होतो त्यावेळेस तर ही विकीसोबत फिरत होती. मग लग्न झालंय का हिचं विकीसोबत? लग्न नाही, पण काही आधीच लग्न झालेले, कारण मी आणि बाबांनी पकडलं होतं त्यावेळेस तर ते म्हणत होते आम्ही कॉलेजमध्ये एकत्र शिकतोय, आणि ही प्रेग्नेंट आहे. काहीच कळत नाही. पण हे का बरं माझ्या गाडी, म्हणजे मी समोर उठ उठ म्हणतोय तिथं समोर थांबली बरं, गाडीने तिला उडून गेलं. नशीब मी होतो म्हणून तर वाचलं, नाही तर जीव गमावला असता स्वतःचा पण आणि त्या बारक्या नन्नाच्या बाळाचा पण. काय चाललंय नक्की, काय भानगड ही? सुधीवाल्यानंतर विचारतो व्यवस्थित नक्की का असं तुझं काय आणि जीव काय वरी आलाय काय म्हणतो, रोडवर बसली रडत, काय प्रॉब्लेम काय, काय कोण काय बोललंय?
सखा मामा, जाते बाबा घरी आता मी. हां, तू जा, तू त्या संजनाला बघायला जा, नाही तर कुठं जा, मी तर घरी चालली आता. आणि ठीक आहे, मी कोणाला सांगत नाही, पण तुला फोन करत जाईन, तू सांग मला जे काय ते. हं?
बरोबर, ठीक आहे. आणि तू ती काय सांगू नको कुणाला, अक्का बिक्का वळकल, घाबरल्यासारखं करू नकोस घरी, नाहीतर ती तुझा बाप म्हणणार तुला डेंजर आहे, तू कुठे गेली काय गेली तू सगळं वळकल ती, आणि तू गडबडीमध्ये सगळं घाबरल्याच्या ह्याच्यामध्ये सगळं सांगून टाकशील आणि सगळं मग तू मार खाशील आणि मला मार खायला लावू आणि जाईल दोघं पोलीस स्टेशनमध्ये जाईल, कळलं का? त्यामुळं तुझं तोंड बंद ठेव. काय माहिती का, तुझ्या भल्यासाठीच विचार करतोय. तू मला एवढा धोका दिला ग, हा तू मला एवढा विचार केला नाही काय नाही. शेवटी मामाला तुझा बाप एवढा हाणत होता तरी तू एका शब्दाने बोलली नाही, काय हरकत नाही. शेवटी कसं आहे, तुझ्या मामाने तुला थोडासा धोका दिला होता, तुझ्या नावावर करता करता ती माझ्या नावावर केली प्रॉपर्टी. त्याबद्दल माझं मी तुझ्या सांगतोय ना, माझ्याकडून चुकलं आणि तुझ्याकडून एकामेकाकडून चूक झालेलीच आहे. त्यामुळं घरी जा, पण घाबरल्यासारखं काही करू नको, कोणाला काही बोलू नको, आलं का लक्षात? हा बरं, त्याच्या आधी फोन लाव, सुरेशला फोन लाव आणि त्याला सांगून टाक काय बोलायचं तुला माहित आहे ना? हा लाव फोन लाव माझ्यासमोर.
बरं बरं ठीक आहे, पण सका मामा करते ना, घरी गेल्यावरच फोन करते सुरेशला वाटलंच मी.
अगं शालिनी, माझ्यासमोर फोन कर, माझ्यासमोर फोन कर, काय प्रॉब्लेम आहे? हा कर फोन आणि त्याला सांग, त्याला म्हणायचं सुरेश तू कुठे म्हणायचं, किती वाट बघितली म्हणायचं, हा दोन चार गुंड माझ्या मागं लागलं होतं म्हणायचं, त्यांच्या तावडीतून सुटून आली म्हणायचं मी, घरी घराजवळ आली म्हणायचं मी, आणि तू अजून कसं काय आला नाही मदत कराय, कुठं अडकलाय म्हणायचं म्हणा असं.
बरं बरं ठीक आहे, करते फोन. पण हे बघ सका मामा, जे काय करायचं ते विचार करून कर बघ. कारण काय करतो माहिती आहे का तू? हे बघ, मी मामा तुझ्यावर विश्वास ठेवते र, पण तू आहे ना कधी कधी मला पण आहे ना धोका देतो बघ. मला म्हणलं सगळं तिची माझ्या आईवडिलांची प्रॉपर्टी ती सगळं म्हणलं की माझ्या नावा करतो आणि स्वतःच्या नावा करून घेतलं. मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता का नाही? आणि तू असं केलं, त्यामुळे मला ना आता तुझ्यावर विश्वास पण ठेवू वाटत नाही बघ. खरं सांगते मी, पहिल्यासारखा तुझ्यावर विश्वास बसत नाही. एकदा तुटला का नाही तर परत बसणं लय अवघड आहे बाबा.
हे बघ शालिनी, मला कळालं ती. हा, आता हे बघ, आता मी मान्य करतो तू माझ्यावर विश्वास नाही ठेवणार, पण लास्ट वेळेस ठेव. मी हे बघ, मी तुला कुठलाही धोका देणार नाही. आणि धोका देण्यासारखं हाहीच काय सांग ना. हा, मला सांग, तुझं काय नुकसान करतोय का मी? हा, सुरेशला बघ त्यातमध्ये खेचलंय. आणि ते पण काय माहिती आहे का, सुरेश म्हणणार मस्त तुझा भाऊच आहे, पण तुझी भाऊजे म्हणणार तुझी आहे का मनापासून, आहे का तुझ्यावर प्रेम आहे का तुझं? हा, आला का किती तुझ्या आईला जेलमध्ये तिने जेलची हवा खायला लावली, तुला किती मार बसवलाय, तुझा संसार त्यांच्यामुळे उद्ध्वस्त झालाय. ती शांताबाईची मैत्रीण, मैत्रिणीची पोरगी ती तनया, हा, तिने तुझ्या नवऱ्यासोबत लग्न केलं, संसार उद्ध्वस्तच झाला ना. मग मूळ सूत्रधार कोण आहे ह्याचं? शांताबाई आणि तिची पोरगी. मग ह्यातमध्ये तू जर सांग ना मला, कुठं नुकसान होतंय तुझं? तुला खुलेपणाला का दिसतंय सगळं?
नाही रे सका मामा, बरोबर आहे तसं तुझं पण. पण आता ठीक आहे, आता तू म्हणतोय तर ठीक आहे, करते मी सुरेशला फोन. पण मला ना कधी कधी असं वाटतं की बाबा मी माझा संसार हाताने तर मोडला नाही खरं सका मामा. कारण इकडे येऊन मी माझ्या आईच्या इकडे जी राहायची ती काही विचारच करत नव्हते तिकडलं. बघ ना, ती माझ्या नवऱ्याने त्या पुरीसोबत लग्न केलं, किती खुशमध्ये असतील ना ते, एकामेकावर किती जीव लावतात. शेवटी मी असा विचार पण नव्हता केला की माझ्या नवऱ्याला एखादी त्याच्या आयुष्यात ती लग्न करल, परत त्यांनी संसार चांगला थाटामाटात करल, असा विचार पण नव्हता केला. ही विचार केला ना तर मला रात्र रात्र झोप येत नाही माहिती आहे का. विचार करत राहते की ज्या नवऱ्यावर मी प्रेम केलं होतं त्या नवऱ्याने दुसऱ्यावर प्रेम करायला लागलाय, तिच्यासोबत खुश आहे, तिच्यासोबत आनंदी संसार थाटलाय, माझा विचार न करता. कारण तोच नवरा माझ्यावर किती प्रेम करत होता ना, आता दुसऱ्या मुलीवर करायला लागलाय. हे विचार करू करू ना खरं मला झोप येत नाही रात्र रात्र माहिती आहे का.
हे बघ शालिनी, ही सगळा विचार करायचा आता वेळ निघून गेलेली. हा, गेली का नाही निघून वेळ? आणि तसं तू ती तुझ्या नवऱ्याकडली प्रॉपर्टी आहे ना तुझ्या नावावर, जमीन बिमीन जे काय थोडंफार आहे ना तुझं तुझ्या नावावर आहे ना, तू कधी तिथं जाऊ शकते. तुझ्या बापाने जर तुला तू तिथून खेचून वडीत आणलं असलं ना तरी तू तुझ्या बापाला हक्काने म्हणू शकते की मी माझ्या घरी राहते ना. नवऱ्याचा आणि तुझं कुठं सोडचिट्टी झाली? मला सांग, तुझ्या नवऱ्यासोबत तुझी सोडचिट्टी झाली का नाही? फक्त तू पोलीस स्टेशनमध्ये लिहून घेतलंय की हा माझ्या नवऱ्याने जे लग्न केलंय ती माझी सहमती आहे, एवढंच लिहून घेतलंय. मग असू दे ना, तो तुझा नवरा आहे अजून पण, कळलं का? तो तुझा नवरा आहे अजून पण, तिथं जाऊन राहू शकते. आणि घरदार तर तिथं आहेच. उद्या जर तुझ्या नवऱ्याने काय बोललं, तुझी सासू बोलली तर निघा बाहेर म्हणायचं. चला पहिल्या गाडीने ना माझ्या घरातून बाहेर निघायचं, जमीन बिमीन काय तुमचा हक्क नाही म्हणायचं, सगळी माझ्या नाव आहे म्हणायचं. हा, आणि काय पाहिजे अजून तुला? आणि नवरा तुला वाटतं का तिथं सुखी सुखाने असणार आहे ती? हा, अगं नसतं सुखाने, पण ते जाऊ दे, तू टाइम वेस्ट करू नको माझा. लाव सुरेशला फोन लाव आणि जा घरी, आणि घरी कोणाला सांगू नकोस काय. हा, मी जातो आता. काय माहिती का, सुरेश गेल्यानंतर मला तर आपलं ह्याला फोन लावावा लागेल संजनाला, आणि तिला विचारावं लागेल कशी काय आहे. हा, सांगितलं का नाही सुरेशला, अडकवलं का नाही, हे सगळं प्लॅनमध्ये प्लॅनप्रमाणे झालंय का नाही, हे सगळं विचारावं लागेल मला.
बरं ठीक आहे, लावते सुरेशला फोन मी आणि त्याला म्हणते घरी आली आता, तू घरी ये म्हणते.
लाव.
हा शालिनी ताई, बोल ना.
अरे सुरेश, काय चाललंय तुझं? मी तुला कधीपासून फोन केलाय. हा, मी तुला सांगितलं ना मी इथं आहे नाही तर काय. अरे सुरेश, ओके, आता मी एक तुला सांगते, मी मी आहे ना घरी आली बघ. अरे ते दोन चार पोरं माझ्या मागं लागले होते, माहिती आहे का? हां, मी पळत पळत धावत पळत आहे ना आत्ताच घरी आली. अजून दारासमोरच आहे, घरात नाही गेले मी. हां, हे बघ, मी तुला तेच सांगण्यासाठी फोन केलाय आणि तू अजून येतोय काय? बहीण मेल्यावरच येणार का तू? हां, एवढा फोन केला, लोकेशन पाठवलं तरी अजून येतोच आहे तू.
हे बघ शालिनी ताई, पोचली का घरी तू? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे. हे बघ, मी काय झालं, थोडंसं थोडा प्रॉब्लेम झालाय. हां, ती एका पोरीचा ॲक्सिडेंट झालाय जरा. हाय जरा थोडं, मी ती ओळखीचीच पोरगी आहे, तर तिला दवाखान्यात घेऊन आलोय बघ. म्हणजे मी नाही केला ॲक्सिडेंट, तिचा झाला ॲक्सिडेंट, ती गाडी आली होती ती, तर मलाच माहीत नाही अजून. ती पोरगी आहे ना बेशुद्ध आहे. हां, तर येतो मी तासाभरात घरी येतो. तू पोचली ना घरी? पोचली ना? हां, हे बघ, सॉरी बरं का, मी काय येऊ शकलो नाही आहे. मला मध्येच आहे ना, मध्येच अगं ही प्रॉब्लेम झाला असा. हां, त्याच्यामुळं ठीक आहे, मी आता आहे बघ हॉस्पिटलच्या बाहेर आहे. तुला करतो थोड्या वेळाने फोन, वाटलंच नाही तर तासाभरात येतो. हां, घरी काही सांगू नको कोणाला, आई बाबांना काहीच सांगू नको.
काय काय सांगतो सुरेश? आ, अगो बाय, कोणाचा ऍक्सिडेंट झाला आणि कोण पोरगी? अगो बाय, तुला तर नाही ना लागलं? हा, तू कसं आहे, बरं आहे ना? काय झालं का? येऊ का मी आता? बरं, मला लोकेशन पाठव बरं, मी येते लगेच. हा, सांग सांग, कुठं ऍक्सिडेंट झाला, काय, कुठल्या हॉस्पिटलमध्ये? मला मला पाठव, मी लगेच येते तुला बघायला.
नाही नाही शालिनी ताई, माझा काय ॲक्सिडेंट नाही झालेला. ती मी त्या पुरीला वाचवलंय आणि तिचं थोडंसं उगं खर्चटलंय, थोडंसं हाताला थोडंसं डोक्याला लागलं थोडं, काय जास्त नाही आहे. तर येतो मी, येतो तासाभरात येतो. काय एवढं काय घाबरण्यासारखं काय नाही, मला नाही कुठं लागलेलं. मी तिला वाचवलंय, हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय. हां, सांगतो आल्यावर सांगतो मी. जातोय मी आता हॉस्पिटलमध्ये, आतमध्ये जातोय मी, ठेवतो मी.
अगो बाया, बरी का मग ती पोरगी? कोण आहे ती, बरी का काय? हा, तुला तर नाही ना लागलं? बरं बरं, ठीक आहे. काय बाबा, खरंच रे, इकडं तुझी बहीण इकडं कोणतरी पाटला करते आणि आता कोणाचा ॲक्सिडेंट झाला. बरं ठीक आहे, ये मग व्यवस्थित लवकर.
हा हा शालिनी ताई, ठेव तू ठेव, तू फक्त घरी जा, पोचले ना व्यवस्थित, हे महत्वाचं आहे. जा घरी, मी येतो थोड्या वेळाने. बरं झालं नशीब शालिनी ताई पोचली घरी. माझ्या तर लक्षातच नाही आलं की शालिनी ताईनं मला फोन केलता आणि तिचा पाठला करते दोन चार पोरं कोण. आईला कोण होतं काय माहीत, संकट आली तर दोन दोन तीन तीन पार. आईला नशीब बरं झालं शालिनी ताईने फोन केला, घरी पोचली व्यवस्थित. आता हे पोरीला भेटतो, नक्की काय भानगड आहे, काय कशामुळे मारायचं, काय जीवरी आलता का ते विचारतो राव तिला आणि जातो घरी.
सका मामा, केला बघ सुरेशला फोन. बरोबर आहे तुझं, बरोबर झालं बघ, त्या पोरीला हॉस्पिटलमध्येच घेऊन गेलाय.
मला वाटलंच. ठीक आहे, काय हरकत नाही. थोड्या वेळाने फोन कर सुरेशला, म्हणायचं कुठल्या हॉस्पिटलमध्ये काय असं विचार. जा तुम्ही, सुरेश गेल्यानंतरच मला संजनाला भेटावं लागेल, तसं नाही करावं लागेल मग. जातो, निघायचं बघ आता, जा, नाहीतर काय होईल, सुरेशला तू सांगितलं मी घरी आली म्हणून, नाहीतर सुरेशच तुझ्या आधी घरी जायचं. हां, त्याच्यामुळे तू निघायचं बघ आता. आणि फोन केल्यानंतर उचल आणि कोणाला काय बोलू नकोस.
बरं बरं ठीक आहे, जाते मी. फोनही कर मग मला, मी नाही बोलत कोणाला काहीच.
हा, करतो जा.
<laughs> आईला चांगलं आहे ना, संधी चालून आली आहे. रश्मी, काय ग, तुला काय वाटलं? हा लय महाराणी गेली काय तिथली लागून सनी? आणि शांताबाई आणि सुरेश भाऊजीने मला घराबाहेर काढलं ना. भाऊजी बघा, तुमच्या पोराचा संसार आता किती चांगला होतो इथे. <laughs> काय म्हणताय मग मित्रांनो मैत्रिणींनो? हा असा का मामा असा कसा जाईल? हा तुम्हाला अधूनमधून भेटाय येणार आणि मग चला तर मग. वहिनी ऐका वहिनी, हा इथं बसून काय आहे माहितीये का, आधार पडल्यानंतर तुम्हाला इथं आहे ना अक्षरशः भूत बित येतात घाबर सर. हा चला ऐका माझं, तुम्ही चला घरी, मी सांगतोय ना तुम्हाला.
नाही नाही भाऊजी, येऊ द्या, भूत येऊ द्या, काय येऊ द्या. हा ह्यांनी मला अर्ध्या रस्त्यात सोडले ना, ह्यांना वाटलं की ह्यांना फोन सुद्धा केला नाही. फोन केला नाही म्हणजे केला असेल त्यांनी फोन लय वेळ, कारण मीच माझा मोबाईल बंद करून ठेवलाय. जाऊ द्या त्यांना, मला कळू द्या ना त्यांना किती काळजी किती नाही आहे. हा सगळ्या जगाशी लढून सनी मी ह्यांच्यासोबत लग्न केलंय, असं मला अर्ध्या रस्त्यात सोडून देण्यासाठी केलंय का? तुम्हीच सांगा बरं भाऊजी.
अहो वहिनी, पण तुम्ही इथं किती वेळ राहणार आहे? बरं एक काम करा वहिनी, हा तुम्ही आमच्या घरी चला. हं? आई ही असती, असं काय तुम्ही काय गैरसमज करून घेऊ नका. हं? आई असतीच आहे, त्यामुळे चला आमच्या घरी चला आणि बिंदास राहा. तुम्हाला जेवढा दिवस तुमच्या नवऱ्याला त्रास द्यायचा ना तेवढा दिवस हे करा. मान्य करतो, काय माहिती आहे का, तुमचा नवरा चुकलाय असं राग आला आणि तुम्ही रस्त्यावर भांडायची गरज नव्हती हो. तुमच्या नवऱ्याने पण घरी येऊन भांडायचं, मग काय रस्त्यावर. बरं ठीक आहे, भांडणं झालं तर तुम्हाला अर्ध्या रस्त्यात कशाला सोडायचं त्यांनी?
म्हणूनच राग आलाय भाऊजी मला, ह्यांचा लय राग आलाय माहिती आहे का? त्यांना माहित आहे की त्यांना आपल्यावर किती प्रेम करते, सगळ्या जगाशी लढून त्यांच्यासोबत लग्न केलंय, तरी त्यांनी मला अर्ध्या रस्त्यात सोडलंय. हा मला बघायचं आता त्यांना चांगलं, त्यांना एवढा त्रास झाला पाहिजे ना, चांगलं इकडं तिकडे शोध घेतला पाहिजे, तनया तनया केलं पाहिजे. त्यामुळे मी इथंच थांबणार आहे.
बरं ठीक आहे, तुमच्या नवऱ्याचा त्रास द्यायचा ना तुम्हाला, द्या. हं? चला आमच्या घरी चला. हं?
नाही नाही भाऊजी, तुमच्या घरी गेल्यानंतर मला माहिती आहे आमचं घर काय लय लांब आहे का? तुमचं घर आणि आमचं घर चिटकून चिटकूनच आहे, त्याच्यामुळे सगळं माहीत होणारच आहे की मी तुमच्या घरी आहे त्याच्यामुळं. हां नाहीतर मग हे बघा भाऊजी, एका आटीवर येते बघा, मी तुमच्या घरी येते, पण मी ना तुमच्या घरी ना 2-3 दिवस राहते, त्यांना आहे ना कळू दे जरा की तनया कुठे गेली असेल काय, चांगलं चांगलं टेन्शन येऊ दे, चांगलं घाबरू दे. हं? आणि त्यांच्या आईला पण आहे ना थोडं टेन्शन येऊ दे, कारण मला असं वाटतं आतापर्यंत त्यांच्या आईला सुद्धा कळालंच असणार आहे, त्यामुळे ना त्यांना चांगलं टेन्शन येऊ दे. हं? त्याच्यामुळं तुम्हाला सांगते भाऊजी, तुम्ही सांगायचं नाही की मी तुमच्या घरी म्हणून, आणि तुमच्या आईला पण सांगा की मी तुमच्या घरी असं त्यांना सांगू नका म्हणून सनी. हं?
ह्याला काय वहिनी, तुम्ही पण लहान लेकरासारखं वागताय. हा काय घ्यायचं विषय सोडून सनी, घ्यायचं तुम्ही जरा थोडं समजून सनी. आला असेल तुमच्या नवऱ्याला राग, घ्यायचं समजून. हा
नाही नाही भाऊजी, मी तुम्हाला सांगितलं ना मी तुमच्या घरी आहे ना, हे हे बघा येणार, पण तुम्ही सांगायचं नाही मला, तुमच्या घरी 2-3 दिवस राहू दे. हं? तारा मावशीला मी चांगलीच ओळखते आणि तारा मावशी मला चांगलंच ओळखतात आहे, त्यामुळे हे बघा सोमा सोमा भाऊजी, मी तुम्हाला अजून सांगते बघा.
बरं ठीक आहे, हं? चालेल, मी आईला पण सांगतो की सांगू नको, आईला भांडणं झालेलं सगळं सांगतो. त्यामुळं तुम्ही राहा आमच्या घरी 2-3 दिवस, 2-3 दिवस राहा, 8 दिवस राहा. हं? चालेल. तुम्हाला तुमच्या नवऱ्याची झाकत जिरवायची ना तर चला मग, मी नाही सांगत, मग आमच्या घरी बिंदास राहा, तुम्हाला जेवढे दिवस राहायचे तेवढं. पण चला आता इथून तरी, कधीपासून चला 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 म्हणतोय, आता काय उचलून घेऊन जाऊ का तुम्हाला, सांगा बरं.
नाही नाही भाऊजी, उचलून घ्यायची काय गरज नाही, येते मी, चला. पण तुम्ही अजिबात सांगू नका बघा, मी तुम्हाला अजून सांगते.
ठीक आहे वहिनी, नाही सांगत. हं? चला.
आलं का तुम्ही? वाढू का जेवायला तुम्हाला?
हां ठीक आहे, हात पाय तोंड धुतो, वाट जेवायला. कुठे गेली सुरेश, शालिनी कुठे गेली?
सुरेश गेलाय तिकडं, कुठं मित्राचं काय काम आहे तिकडे गेलाय. आणि शालिनी तिचा मैत्रिणीचा फोन आला होता, तिकडे गेली आहे.
मैत्रिणीचा फोन आला होता का गेली तिकडे परत नवऱ्याच्या इकडं? हा त्या तनयाला आणि ती जावा बापूला त्रास द्यायला आणि त्यांच्या आईला. हं? मी तुला सांगितले बघ सुरेशची आई, शालिनी जर नवऱ्याच्याकडे गेली ती तुझी तुझी जबाबदारी आहे. हं? ती जर गेली तर तू मार खाशील माझ्या हातचा, लक्षात ठेव. हं? संसार तिने हाताने वाटोळ केलाय ना तर इथंच राहायचं म्हणा, आई बाबाची इथंच पडून राहता. हं? तिकडे जायचं का अजिबात नाव सुद्धा घ्यायचं नाही.
सुरेशचे बाबा, नाही तुम्ही म्हणता शालिनी इथंच पडून राहायचं आई बापाची इथं कवर. हा अहो आपण जो जिवंत आहे ना तोपर्यंत तिचं इथं आहे, नंतर सुरेश रश्मी त्यांचा त्यांचा संसार बघणार का हिला सांभाळणार आहे? आणि ती नंतर ताटी पोरगी कवर राहणार इथंच आई बापाची इथंच. हं? तिचं काय बघायला नको आपल्याला. हा मी म्हणते तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, मग आपल्या पोरीने काय वाटोळं केलं काय कोणाचं? हा त्याच्यामुळं तिला मला असं वाटतंय तिच्या आयुष्याचा आपण जरा थोडंसं विचार करायला पाहिजे.
कर की मग विचार तू. हं? तसं तुला काय घरात काय काम नसतं, रश्मी आल्यानंतर काय महाराणीच असती तू. आता रश्मी नाही म्हणून तर तेवढं स्वयंपाक आणि चार भांडी तेवढी घरातली कामं करते, रानात तर काय येत नाही तू. मग तुला विचार करा वेळच वेळ आहे की. हं? शालिनी असतेच तुला जोडीदार. हं? दोघी बसून विचार करा तिच्या आयुष्याचा. तसं तुझं आयुष्य आता तिचं आयुष्य तू विचार करू करूनच तिचं उद्ध्वस्त केलंय ना संसार हे सगळं. त्या जावाई बापूला भाग पाडलं दुसरं लग्न करण्यासाठी. पुरीला इथं घे तुझ्यापाशी जर आले का ना ती कुठं तर इथंच तिला राहा राहा म्हणायचं, 6-6 महिने इथंच राहायचं तिने, जा म्हणायचं काय तुझ्या तोंडातून येतच नव्हतं शब्द. मग आता करा विचार बसून सनी तिच्या आयुष्याचा. हं?
हे बघा सुरेशचे बाबा, मला तर तुमच्या बोलण्यावरून असं वाटतंय की तुम्हाला त्या शालिनीची बिलकुल चिंताच नाही. हा अहो तरणी पोरगी कवर इथं बसणार आहे, तिचा विचार करा दुसऱ्या लग्नाचा. एखादा ओळखीने कोण पोरगं बिरगं असेल तर सांगा जरा, इकडं तिकडं मित्रामध्ये चौकशी करा, म्हणजे काय ते सांगायचं. तिला काय लेकरू बाळ नाही आणि काय नाही अजून. हं? तिला कोणी तिचं कोणी तिला आवडेल अशी पोरगी आहे माझी, देखना आहे देवा देखना देवा. हा त्याला असं वाटलं ना जावं आपण केलं ना दुसरं लग्न, दुसऱ्याचा संसार करून ते पुरीला म्हणा किती टिकल तुझा संसार आणि किती सुखाने होईल. माझ्या पुरीला रडून सनी माझ्या पुरीचं आज उद्या चांगलं होईलच ना, कुठं ना कुठं तिला बघनच की मी. हा तिला काय अशी ठेवणार नाहीये मी.
हे बघ सुरीची आई, मला तिची चिंता होती ना म्हणून तर तुला म्हणत होतो तिला इकडं सारखं माहेरी बोलवू नको. जरी माहेरी बोलवलं तरी तिचं लग्न झालंय का ना, 2 दिवस येऊन सनी राहून जाईल ना ती. हा, तुला लय लेकीचा पुळका येत होता, मग मी म्हणतो लग्न तरी कशाला केलं होतं, ठेवायचं होतं ना इथंच तिला बिन लग्नाची. आणि आता ती बिन लग्नाची असल्यासारखीच आहे. हा, लग्न करून तिचा काय उपयोग नाही आहे आणि आता कशाला तुला चिंता लागली एवढी? हा, मला म्हणते चिंता, मला चिंता होती म्हणून तर तिला हाणून मारून नवऱ्याच्याकडे लावत होतो. पण तुला असं वाटत होतं की बाप तिच्यावर मायाच करत नाही, प्रेमच करत नाही, हाणतोय मारतोय, नवऱ्याच्याकडे बळजबरीने लावतोय. हा.
ठीक आहे, नका चिंता करू पुरीची, पण शेवटी मी आई आहे ना, जन्म दिलेला आहे, विचारच करावा लागेल. परत म्हणू नका ती पोरगं चांगलं नाही, ती माणसं चांगली नाही. हा, माझ्या पोरीचं आहे ना थाटामाटात लग्न करून दे नवरा शोधून सण, तिच्या चांगला मनासारखा प्रेम करणारा चांगला धोकेबाज नवरा नाही देणार मी. हा, बघ ना कुठं नाही कुठं माझ्या ओळखीने मैत्रिणी इकडं तिकडं चौकशी करून आहे ना देईल तिचं लग्न लावून, कुठं नाही कुठं तिला पोरगा भेटेल तिच्या मनासारखा. परत तुम्ही म्हणू नका असं तसं मग. हं? सांगून ठेवते. आज जा हातपाय तोंड धुवून घ्या, आणते जेवायला मी.
हा वहिनी बोला की, का हो? आवाज देऊन बोलवलं मला, बोला ना, काय बोला ना वहिनी, काय काम आहे बोला, लगेच करतो, आता लगेच करतो, बोला.
अहो काय नाही भाऊजी, हे दिसले का हो चिंगीचे बाबा? हा अहो का मला फोन केला होता मागाशी, जेवण कर जेवण कर भूक लागली, आणि त्यांना त्यांना फोन लावला तर फोनच लागत नाही. म्हणलं कुठे दिसले का तुम्हाला, आणि दिसले तर तेवढं लावून दे मग.
नाही नाही दिसलं नाही आहे, बरं ठीक आहे, दिसल्यावर ठीक आहे देतो पाठवून सनी. मग काय केली भाजी, काय केली? हा
भाजी वय, भाजी काय शेवग्याची शेंग केली, वरण भात केला आणि चपात्या केल्यात. का हो? काय केलं तुमच्या बायकोने, काय केली भाजी शांताबाईनी?
काय शांतीने ती भेंडी केली आणि गवार केली. ती भेंडी गवार मला अजिबात आवडत नाही बघा वहिनी. काय आता पण जाऊ दे आता, खाल्ली कसं तरी, काय करायचं आता.
होय आवडत नाही होय तुम्हाला? अगो बाय, मग मी केली थोडी शेवग्याची शेंग केली, देऊ का मग तुम्हाला? हा जाऊ घेऊन सण, चांगली केली रशाची केली. हा जाऊ थोडी शेवग्याची शेंग घेऊन सण जा वाटलंच मग खा.
नाही नाही आता मी कुठे घेऊन जाऊन काय नाही, मला म्हणजे शेवगे शेंग लई आवडते बरं का, माझ्या आवडीचीच आहे शेवगे शेंग, पण आता मी रानात चाललोय वहिनी, त्याच्यामुळं जाऊ दे आता, नाही नाही नीट जाऊ दे.
होय का? मग रानात आल्यानंतर मग घेऊन जावा वाटीत, थोडंसं वाटी आहे वाटीत घेऊन जावा थोडीशी मग. हा का भूक लागली वाढू का नाही तर जेवायला, मग बघा जेवायचं असेल तर जेवा मग. हा मी ह्यांना फोन लावते, हे पण येतील आता, मग तुमच्या दोघांना जेवायला वाटते वाटलंच. आता ते कसं आहे माहिती आहे का भाऊजी, आता त्यांनी त्या दिवशी माझी माफी मागितली बघा, मला म्हणलं की तुझ्या उगाच संशय घेतला आणि तुम्ही चांगले आहेत असं तसं म्हणलंय, आता गैरसमज झालाय त्यांचा दूर. पण कसं आहे माहिती आहे का, त्यांना जास्त म्हणजे असं बोललेलं हे आवडत नाही हो म्हणून सनी. हा मग त्या काही बघा तिकडे हे असलं तर तिकडे शाळेकडे हे असलं तर बघा, आणि त्यांना म्हणा की विमल वहिनीने पाठवले म्हणा, स्वयंपाक हे झालाय, आणि या मग तुम्ही पण जेवायला वाटलं तुम्हाला जेवायला देते, शेवग्याची शेंग केली चांगली मोठी भाजी केली.
बरं बरं ठीक आहे, बघतो मग मी. हो चालेल, येतोय मग.
बरं बरं ठीक आहे चालेल. पण काय हो भाऊजी, तुम्ही चांगलीच कपडे धुता आणि चांगलीच भांडी घासता की अहो? हा बायांच्या वरचं काम करता बाया, मला तर माहीतच नव्हतं बाया.
काय येईल सगळं वहिनी आता मला सारखंच टुमणं देतात वाटतं. नाही नाही वहिनी येतो मग मी, येतो येतो.
अगो बाई, काय झालं भाऊजींना? भांडे घासतात आणि कपडे धुतात चांगले म्हणल्या, मग गेलं काय की बाईला अजून सेन. पण काय काय का असं ना बाय, शांताबाईला आहे ना खरं किती चांगला नवरा भेटलाय उलट. कपडे घासणं काय आहे, कपडे धुणं भांडे घासणं किती जरी काय असलं तरी. पण पार्वतीच मला अशी का म्हणते काय माहीत की भाऊजीची नजर अगं विमले, भाऊजीची नजर चांगली नाही, चांगली नाही. मला तर कधी काय बोललं नाही आहेत भाऊजी म्हणणार. हां, फक्त विमल वहिनी विमल वहिनी एवढं करतात, ते चेष्टा मस्करी चालते, पण कधी मला वाईट नजरेने बघितलं नाही, वाईट बोललं नाही. आणि पार्वतीच अशी का म्हणते काय माहीत बाया, काहीच कळत नाही. त्यामुळे ना मी मी असे मरायचं भीक केलंय बघा. हे बघा, मला तुम्ही कशाला वाचवलं? मी मरणार होते ना, त्यामुळेच मी थांबली होती माहितीये का. अजिबात वाचू नका. तो मुलगा मला फसून गेलाय. मला मला घरी जायला तोंड नाही. माझे आई वडील लय बोलतात मला काय काय, त्याच्यामुळे आहे ना मी स्वतःला वैतागले आणि स्वतःच आहे ना जीवाचं आहे ना कमी जास्त करून घेणार आहे मी. मी आणि माझ्या बाळाला मारणार आहे. आम्ही दोघं ह्या जगात राहणार नाहीये, म्हणून असं मी असं डिसिजन घेतलंय बघा. कशाला वाचवलं तुम्ही मला?
अगं मग ती मुलगा आहे ना, ती मुलगा तुला फसून गेलाय. हा, मग तू ह्या बाळाला का जेलमध्ये देतीय? ह्या बाळाला जेलमध्ये येऊ नकोस तू शाने असेल तर. कारण काय माहितीये का, नंतर मोठा झाल्यानंतर त्या तू काय सांगणार आहे, त्या बाळाला काय सांगणार आहे? हा, आणि आई वडील बरोबरच बोलतात ना ग. ती मुलगा तुला फसून गेलाय आणि तू म्हणते की ह्या बाळाला जन्म देणार आहे लग्नाच्या आधी. काय माहितीये का, समाज नावं ठेवत असतो, त्याच्यामुळे तुझा आई वडील बरोबर बोलतात असं वाटतंय. मी आणि बाबांनी पकडलं होतं बघ तुम्हाला. हं? ती विकी म्हणणारा, विकीचं तर नाही ना हे?
नाही नाही, विकीचं नाही येते. विकीचं असतं तर मी सांगितलं असतं ना. पण एक मुलगा होता, मी कॉलेजचा, त्याच्यावर प्रेम करत होते आणि तो मला फसून गेलाय. आता मला काय करावं काहीच कळ नाही. घरी पण नाही जाऊ शकत आहे मी. घरी गेलं तर मला लय अक्षरशः आई वडील बहीण भाऊ सगळे काय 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 बोलतात आहे, त्याच्यामुळे जाऊ शकत नाहीये. तुम्ही का वाचवलं मला सांगा बरं, का वाचवलं तुम्ही मला? हा, तुम्ही काय मला तुमच्या घरी घेऊन जाणार आहात का सांगा बरं? नाही जाणार ना? हा, मग कशाला वाचवलंय सांगा बरं? द्यायचं होतं ना मरून मला.
माझ्या घरी? आता माझ्या घरी काय म्हणून नेऊ ना तुला? एक काम कर ना, मी मी तुझ्या घरी येतो, काय तुला तुला सोडवतो मी, तुझ्या आईवडिलांना दोन गोष्टी समजून सांगतो मी. हा, चालेल का?
नाही नाही, नका मग तसं काहीच नका. मला तुम्ही तुमच्या घरी नेत असाल तर मी येणार, तरच मी येईल, नाहीतर माझ्या घरी तुम्ही मला नका सोडू. मला माहिती आहे मी माझ्या घरी गेल्यानंतर माझे किती हाल होतात, किती मला बोलते आई वडील सगळे सगळे किती काय काय बोलतात तुम्हाला माहीत नाहीये. ते बोलणं खाण्याऐवजी आहे ना माझी मी मरून गेली असते ना. कशाला वाचवलं तुम्हाला? कुणी सांगितलं होतं मला वाचवायला सांगा बरं? हा? हे बघा, तुम्हाला जर मला वाचवायचंच होतं ना, तुम्ही मला वाचवलं, मग मला हॉस्पिटलमध्ये घेऊन हे सगळं आलं तुम्ही मला. हा, पण मग घरी का घेऊन जात नाहीये? हा, घरी घेऊन जावा ना मग मला तुमच्या. हा, आणि मग माझं जोपर्यंत माझं बाळ बाळ ह्या दुनियेत येत नाही ना तोपर्यंतच मी तुमच्या घरी राहू शकते का सांगा बरं? नाही तर तुम्ही मला एक मदत करा, हा, मला मला ज्या पोराने फसवले त्याला शोधा. मी तुम्हाला फोटो हे सगळं दाखवलंय ना. हा, ते पोरग आहे, ते पोरग आहे, त्याला शोधून आणा. जोपर्यंत तो सापडत नाही तोपर्यंत तरी मला तुमच्या घरी राहू द्या, सहारा द्या प्लीज.
अगं हे बघ, माझ्या घरी न्यायला मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण मी तरी काय सांगू ना, कोण आहे म्हणून सांगू? आणि तू अशी प्रेग्नंट आहे, विचारलं तर काय सांगू ना? बरं ठीक आहे, मी जर तुला घरी घेऊन गेलो, तुझे आई वडील तुझा शोध घेणार नाही आहेत का? हां, ते शोधत शोधत माझ्या घरी येणारच आहेत ना, मग त्यांना काय सांगायचं सांग ना, काय सांगणार तू त्यांना?
मी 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 सांगेल काय सांगायचं ते. मी खरंच सांगेल काय, मी मी सांगेल की त्यांनी काय विचारलं तर मी सांगेल की ह्या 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 बाळाचा बाप तुम्ही म्हणून सनी सांगेल. हे बघा, प्लीज वाईट वाटून घेऊ नका मला, आणि तुम्हाला पण माहीत आहे की माझ्या पोटात जी बाळ वाढतंय ते तुमचं नाही आहे, ह्याचा बाप कोण आहे हे मला माहीत आहे. फक्त ती मुलगा सापडेपर्यंत, ह्या बाळाचा खरा बाप सापडेपर्यंत तुम्ही मला प्लीज एवढी मदत करसाल का? मला तुमच्या घरी ठेवा, म्हणजे ना माझे आई वडील पण काय बोलणार नाही येते. प्लीज फक्त तो मुलगा सापडेपर्यंत फक्त तुम्ही ना खोटं खोटं ह्याचा बाप होसाल का प्लीज? कारण काय माहिती का, जर मला आता कुणी सहारा नाही दिला तर मला मग फक्त फक्त माझा जीव घेण्यासाठी मी मी काही करेन, मी स्वतःला संपूर्णच टाकल मग तुम्ही जर नाही मदत केली तर. आता तुम्ही वाचवले म्हणल्यानंतर तुमच्याकडूनच मी मदतीची आशा करते ना.
काय काय बोलते तू? हा, काय विचार करून बोल ग. अगं ठीक आहे ग, तू वाचशील मधून, पण माझं काय होईल? हा, हे बघ, माझं लग्न झालेलं आहे माहिती आहे का, आणि माझे आई वडील काय म्हणतील, माझ्या बायकोला कळालं तर काय म्हणतील? हा, बायकोच्या तिकडले सासरकडचे ते काय म्हणतील, सासू सासरे? हा, जावई बापू तुम्ही माझ्या पुरीला फसवलं. हा, असं अगं काय बोलते तू? असं कसं काय मी तुझ्या लेकराला हा माझं लेकरू मानू? नाही नाही, हे हे शक्य नाही आहे. हे बघ, आईला जावं ज्याचं भलं करायचं तेच काय म्हणताय ना. हा, आला का मी तुझा जीव वाचवला आणि तू माझा संसार मोडण्याची शक्यता आहे माहिती आहे का असं केल्यावर?
हे बघा, मला माहित आहे तुमचा संसार मोडण्याची शक्यता आहे, पण हे बघा, ह्याचा खरा बाप सापडलं का नाही मी सगळं खरं खरं सांगून टाकल ना. तुम्ही खरं खरं सांगून टाका की बाबा ही पोरगी जीव देण्याचा प्रयत्न करत होती, मी वाचवण्यासाठी फक्त खोटं बोललोय. तुम्ही कुणालाच काय सांगू नका, कशाला कुणाला कळून द्यायचंय ना, तुमच्या बायकोला पण कळून देऊ नका. आणि जर तिला कधी कळालं ना तर आपण खरं सांगू सगळं. लईच तुमचा संसार मोडायचा प्रयत्न झाला तर मी खरं सगळं सांगून टाकन, मी खरं सांगते मी. प्लीज एवढी मदत करा. आणि तुम्ही सांगा, फक्त माझ्या आईवडिलांना सांगा, तुम्ही फक्त माझ्या आईवडिलांना सांगा की तुम्ही ह्या पोराचा बाप आहे, म्हणजे तुम्ही ह्या बाळाचा बाप आहे तुम्हीच आहे, असं एवढंच सांगा प्लीज, एवढंच सांगा तुम्ही फक्त. तुमच्या घरच्यांना नाही कळून द्यायचं, आपण कुणालाच नाही कळून द्यायचं.
पहिलं काय लफड्यात अडकलोय मी? हा, हे बघ पुरी, काय माहिती आहे का, तुझ्या आईवडिलांना मी सांगल ग हे सगळं खोटं खोटं, पण त्यांनी खरंच जर काय मांडलं तर? हा, आणि उद्या काय त्यांनी काय तुझं माझं लग्न लावून दिलं वगैरे, आणि माझी एक बायको आहे रश्मी, तिला कळालं तर? हा, सगळ्या माझ्या खानदानाला कळालं तर? हा, तू काय बोलते अगं?
ठीक आहे मग जावा, मग तुम्ही तुम्ही जावा इथून. वाचवलं ना तुम्ही मला, वाचवल्याबद्दल खरंच धन्यवाद तुमचं, thank you so much. जावा तुम्ही आता, इथनं पुढं मी बघते माझ्या बाळाचं आणि माझं काय करायचं ते. तुम्ही आता मला वाचवणार नाहीये, करते काय करायचं ते. जावा तुम्ही इथून, जावा जावा इथून.
आईला बरं ठीक आहे, ठीक आहे. हे बघ, मला 10-15 मिनटं वेळ दे, मी विचार करून सांगतो. हा, तू तू आराम कर आता, हं? तू आराम कर, मी हाय बाहेर थांबलोय, हं? आराम कर, हाय मी बाहेर.
सॉरी सुरेश, मला माफ कर, मला माफ कर. त्या सका मामाने आणि शालिनी तुझीच बहीण, त्यांनी सगळ्यांनी मला सांगितले असं करायला. माफ कर मला, माफ कर मला.